नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सुंदर असं हँडमेड मंगळसूत्र बनवणार आहे. तर आपण बघूया त्यासाठी कोणतं कोणतं मटेरियल लागतं. तर त्यासाठी मी झिरो पॉईंट थ्रीची वायर घेतलेली आहे. त्यानंतर मंगळसूत्राची चेन घेतलेली आहे, थर्टी सिक्स इंचची चेन आहे. त्यानंतर मोती घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेले आहे रेड आणि ग्रीन कलरचे बीड्स, तार घेतलेले आहे, मायक्रो मायक्रो बीड्स घेतलेले आहेत झिरो आणि डबल झिरोचे. ही घेतलेले आहे चक्री व्हाईट कलरमध्ये. त्यानंतर घेतलेले आहे कॅप छोटी साईज आणि इथे आपण झिरो नंबरचे मायक्रोचे बीड्स घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण सुरुवात करूया मंगळसूत्र बनवायला. तर झिरो पॉईंट थ्रीची वायर घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे पेंडंट रेडी करणार आहोत. तर आपल्या कोपऱ्याएवढी, हाताच्या कोपऱ्याएवढी ती घ्यायची आहे. त्यानंतर कट करून व्यवस्थित पॅकिंग करून ठेवायची, नाहीतर ती ओपन झाली तर पूर्ण लूज होऊन जाणार. चला तर मग स्टार्ट करूया. तर स्टार्टिंगला झिरो पॉईंट थ्रीच्या वायरमध्ये मरून कलरचं बीड्स आहे ते घातले घा घ्यायचं आहे. त्यानंतरला त्या होलमधून तारेचं एक टोक काढायचं आहे. अशा प्रकारे फिटिंग करायचं आहे, प्रॉपर फिटिंग करून घ्यायचे आहे जेणेकरून लूज नको राहायला. त्यानंतरला मोती घ्यायचे आहेत. हे क्रीम कलरचे मोती आपण घेतलेले आहेत. यामध्ये खूप टाईप्स येतात, खूप कलर्स मिळतात, व्हाईट कलर्स मिळतात, मोती कलर मिळतात. तर एक मोती आणि एक डबल झिरो एकदम श एकदम लहान साईज मायक्रो बीड्स असं आपण घेणार आहोत ओवून. त्यानंतरला ते ओवून घेतल्यानंतरला फिटिंग करून घ्यायची आहे, चांगली फिटिंग करून घ्यायची आहे जेणेकरून लूज नको राहायला. पुन्हा एक मोती आणि एक डबल डबल झिरो मोती घ्यायचं, मायक्रो बीड्सचं मायक्रो बीड्सचं घ्यायचं आहे. त्यानंतरला व्यवस्थित असं फिटिंग करून घ्यायची आहे पूर्ण फ्लॉवर रेडी होईपर्यंत. अशा प्रकारे आपलं फ्लॉवर रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ते फिटिंग करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे फिटिंग करून घ्या.
झिरो पॉईंट थ्रीची वायर पूर्ण मोतीच्या फ्लॉवर मोतीमध्ये फिरवून घ्यायची आहे. प्रत्येक मोतीमध्ये ती सर्कल करून घ्यायची आहे. हे करत असताना फिनिशिंगकडे सुद्धा लक्ष द्या. त्यानंतरला लास्टला एक टोक आहे तो मरून कलरच्या बीड्समधून काढलेला काढायचा आहे. पुन्हा नीट फिटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ज्या प्रकारे मी फिटिंग करते त्याप्रमाणे तुम्हाला फिटिंग करायचं आहे. त्यानंतरला थोडी तार यु उरते, त्यामध्ये झिरो नंबरचे मायक्रोबीड्स घ्यायचे आहेत. आठ की नऊ जे लागतील, ज्या फ्लॉवरच्या साईजप्रमाणे आपल्याला लागणार आहे त्याप्रमाणे झिरो नंबरचे बीड्स घ्यायचे आहेत. इथे डबल डबल मणीसुद्धा असतात, तर त्यांनासुद्धा सिंगल करायचं आहे, जेणेकरून आपला फ्लॉवर खूप नीट चांगलं दिसेल. तर अशा प्रकारे झिरो नंबरचे बीड्स घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे एक मणी कमी पडतोय, तर ते सुद्धा आपण घेतलेलं आहे. फर्स्ट टाईम मोठी व्हिडिओ बनवते मेकिंगची, काही चुकत असेल तर प्लीज समजून घ्या. तर अशा प्रकारे हे फ्लॉवर रेडी झालेलं आहे. फिनिशिंग बघून घ्या. त्यानंतर पुन्हा मोतीमधून ती वायर आपल्याला काढायची आहे. पुन्हा दोन मोतींच्या मधून आणि एक गोल्डन बीड्सच्या मधून, दोन मोती आणि गोल्डन बीड्सच्या मधून घेऊन व्यवस्थितपणे फिटिंग करून घेऊन आपल्याला काढायची आहे. पुन्हा तीच प्रोसेस सारखी करायची आहे, एंडिंगपर्यंत तीच प्रोसेस करायची आहे. दोन मोतींच्या मध्ये मधून आणि गोल्डन मणीच्या मधून का काढायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणेच करा, म्हणजे तुम्हाला बनवताना खूप इझी जाणार. अशा प्रकारे गोल्डन मणीच्या मधून सुद्धा काढायचं आहे. मोती आणि गोल्डन मणी अशा दोघांच्याही मधून काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं फ्लॉवर रेडी झालेलं आहे. गोल्डन तार उरते ती कट करायची नाही. अशा प्रकारे मी तीन फ्लॉवर रेडी केलेले आहेत. तुम्हाला जो कलर पाहिजे तो का करायचा. तर इथे रेड कलरची तार मी कट केलेली आहे, ती लागू नये म्हणून प्रॉपर आतमध्ये फिटिंग करून घ्यायची, जेणेकरून त्याची फिनिशिंग खूप छान दिसेल.
अशा प्रकारे फ्लॉवर रेडी झालेले आहेत आणि रेड कलरच्या फ्लॉवरमध्ये मी कडी अडकवत आहे. खूप सुंदर दिसणार आहे पेंडंट रेडी झाल्यावर. प्रॉपर कडी अडकवून घ्या, जेणेकरून ती पुन्हा निघ निघणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या. तर अशा प्रकारे आपण दोन्ही कड्या अटॅच केलेल्या आहेत रेड फ्लॉवरला. रेड फ्लॉवर आपण मध्ये ठेवणार आहोत म्हणून त्याची जी तार आहे ती काढली आहे आणि ग्रीन कलरच्या फ्लॉवरची तार तशीच ठेवायची. त्याच्यामध्ये सुद्धा कडी लावून घ्यायची आहे, व्यवस्थित कडी बसून घ्यायची. तार कट करू नका सध्या, कारण ते आपल्याला फिटिंगसाठी लागणार आहे. तर अशा प्रकारे कडी फिटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर असं अशा प्रकारे आपलं पेंडंट रेडी होणार आहे. तर तिन्ही फ्लॉवर आपण कडीच्या साहाय्याने अटॅच करायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अटॅच करा. तीन फ्लॉवरचं हे पेंडंट असणार आहे. अशा प्रकारे कडी अटॅच करून घ्या. मी दोन्ही साईडला ग्रीन कलर ठेवला आहे आणि मध्ये मरून कलर ठेवलेला आहे. तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. सिंगल कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. हे कडी फिटिंग करताना थोडं प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे एकदम केअरफुली फिटिंग करा, जेणेकरून नंतरला ती निघणार नाही. अशा प्रकारे प्रॉपर फिटिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओ समजला नसेल तर परत परत बघा. अशा प्रकारे मी फिटिंग करत आहे. फिटिंगला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे व्यवस्थित फिटिंग करून घ्या. तर अशा प्रकारे आपलं फ्लॉवर रेडी झालेलं आहे. मी दोन्ही साईडच्या वायर आहे झिरो पॉईंट थ्रीची वायर ती कट केली नाही आहे. तर इथे पेंडंट बनवण्यासाठी मी ट्वेंटी नंबर गेजच्या वायरचा वापर केलेला आहे. तर ट्वेंटी नंबर गेजच्या वायरला सर्कल करून घ्यायचं आहे. आता सर्कल करण्यासाठी मी नॉर्मल पकड नाही तर राऊंडर यूज केलेला आहे, जो फक्त राऊंड करण्यासाठी यूज केला जातो, त्याच्याने राऊंड खूप छान येतं. त्यानंतरला मरून कलरचं बीड्स घातलेलं आहे. व्हाईट कलरची चक्री घालायची. इथे तुम्ही मल्टी कलरची चक्रीसुद्धा घालू शकता. त्यानंतर कॅप घालायची. पुन्हा ग्रीन कलरचं थोडी व्हिडिओ तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पेंडंट रेडी करायचं आहे. रेडी झाल्यावर खूप छान दिसतं हे पेंडंट. पुन्हा एकदा इथे मरून कलरचं बीड्स घालायचं आहे. त्यानंतर एक कॅप घालायची आहे. पुन्हा इथे चक्री घातलेली आहे. पुन्हा मोती घालायचे, कॅप घालायची. अशा प्रकारे तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तसं पेंडंट रेडी करायचं आहे. जे जे मी मटेरियल पेंडंटसाठी यूज करते ते मटेरियल तुम्ही नीट बघून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही पेंडंट बनवा. तर तुम्हाला ही मेकिंगची व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. काही चुकत असेल तर कृपया समजून घ्या. तर अशा प्रकारे आपली ही पेंडंटचा जो बेस आहे रेडी झालेला आहे. पुन्हा मी राऊंडरचा यूज करून प्रॉपर राऊंड करत आहे. इथे तुम्ही कटरचा यूज न करता राऊंडरचा यूज केला तर प्रॉपर राऊंड शेप येतो. तुमच्याकडे राऊंडर नसेल तर तुम्ही कटरचा यूज करू शकता. त्यानंतर आपण जे तीन फ्लॉवर बनवलेले आहेत ते घ्यायचे. जी आपण वायर सोडलेली आहे ती फिटिंगसाठी सोडलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ग्रीन कलरचं बीड्स आणि जी आपली व्हाईटवाली चक्री होती त्याच्या मधोमध ती वायर काढायची आहे त्या होलमधून आणि पुन्हा फ्लॉवरच्या बीड्समधून काढायची आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडचे जी वायर आहे ती पेंडंटची ती प्रॉपर फिटिंग करून घ्यायची आहे. सेम प्रोसेस अप्लाय करायची आणि अशा प्रकारे आपलं पेंडंट रेडी झालेलं आहे. पेंडंट कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. पेंडंटची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी इथे थर्टी सिक्स इंचेसची मंगळसूत्राची चेन पेंडंटला अटॅच करत आहे. जर व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि या पेंडंट या मंगळसूत्राचे इयरिंग जर तुम्हाला इयरिंगची मेकिंग व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओ इयरिंगची आणेन. तर अशा प्रकारे आपण थर्टी सिक्स इंचेसची मंगळसूत्राची चेन अटॅच करत आहोत.
तुमच्या तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही मंगळसूत्राची चेन अटॅच करू शकता. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं फ्लॉवर हे रेडी झालेलं आहे. माझी पहिलीच व्हिडिओ आहे मेकिंगची, सो बोलताना खूप वेळा चुका झालेल्या आहेत, सो प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि अशा प्रकारे मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. कमेंट करून मला नक्की सांगा आमच्या व्हिडिओज कशा वाटत आहेत. प्लीज आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम इंस्टाग्रामला आम्हाला फॉलो करा. आणि जर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल हे मंगळसूत्र तर मला व्हॉट्सअप करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight six double five eight one double zero three zero. Thank you so much सगळ्यांना.